होतं आणि कशा संदर्भात हा आंदोलन तुम्ही करता?
राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार साहेब आणि महाविकास आघाडीचे सगळे मित्रपक्ष, काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, आम्ही सगळे एकत्र आलो आणि आपण जो जनसुरक्षा विधेयक कायदा त्यांनी 2024मध्ये तिथं लागू केला आहे, त्याचा आपण इथं निषेध करायला आपण सगळे जमलो. तो कायदा तेव्हा त्यांनी तिथं लागू केला खरा, त्यांनी तिथं नक्षलवादीचा बहाणा दाखवून तो कायदा तिथं लागू केला. पण आता जे कोण लोक, जे कोण ह्या सरकाराच्या विरोधात बोलतील किंवा जे कोण आपले विरोधक आहेत त्यांना ते तिथं अटक करतील. जे कोण पत्रकार असतील किंवा दुसरे जे लोक जे सरकाराच्या विरोधात जे बोलतात त्यांना सरळ ते तुरुंगात तिथं टाकू शकतात. आणि ह्याच्या आधी पण आपल्याकडे अनेक वेगळे वेगळे कायदे होते जे खरे जे सिरियस.